सुख.
काय असतं?
हो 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 हो, तुला इथे आम्ही काय हे करतो ना, मारहाण करतो ना.
असं नाही करत.
मग?
पण मम्मी मम्मी आहे ना.
मम्मीला सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्या सकाळी 10:30 वाजता. बाय तर बोल बाय सगळ्यांना.
12:30 बाय बोलायला लावतोय. बाय बाबा, झोपा तुम्ही पण, ह्याला पण घ्यायचं.
तर काही संध्याकाळ झालेली आहे आणि मी घरी आलो आत्ताच, जस्ट नाही, थोड्या वेळापूर्वी आलो, आताच नाही आलो. जेवण जमा झाला आणि हे बघा इथे मॅडमचं पण झालेलं आहे आगमन, आलेले आहेत घरी आणि जेवायला बसले आहेत. आणि मी येऊन झाला एक वाजले होते 8:30, 8 वाजता आलो ना आपण, 8 वाजता आलो होतो. आणि पण माझ्यासोबतच आली, म्हणजे घ्यायला नव्हतो गेलो, पण ही आधीच आलेली होती, तर त्यामुळे जवळच होती घराच्या, तिला फक्त पिक केला. आता ही जेवण घेते आणि रागवली आहे माझ्यावर, हमेशाच रागवत असते ही फुगून. मम्मीकडून आली ना की 2 दिवस तिला मजा येते, नंतर परत तिसऱ्या दिवशी इथे यायचं म्हणजे की कंटाळा येतो. हसते बघ कशी कशी हसते बघ. मम्मीकडून येण्यानंतर का कंटाळा आहे तुला? काय बोलशील?
तुला काय माहिती?
सुख.
काय असतं?
हो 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 हो, तुला इथे आम्ही काय हे करतो ना, मारहाण करतो ना.
असं नाही करत.
मग?
पण मम्मी मम्मी आहे ना.
मम्मी मम्मी असते, वा हे पण एक आहे. मम्मी मम्मी असते आणि नवरा नवरा असतो.
नवरा नवराच असतो.
नवरा नवरा असतो.
जसं मला आजारी पेशंट करून ठेवलंय.
पिझ्झा खायचा तुला? कशी बघते बघ मारकुटे पहिल्या. पिझ्झा खाणे का आता? आता पिझ्झा खायचा तुला? हा मागव.
आम्हाला ब्लॉक करणार मी.
उद्या उद्या खा.
गप्पू.
उद्या खा. बघितलं कसं राग करते ते? गाईज हे असं असतं, पिझ्झा नाही दिला तर राग, पाणीपुरी खायची आहे नाही दिली, मम्मीकडे मागायची ना पाणीपुरी पिझ्झा चिलीजावाला.
तिथं नाही येत ना.
मग म्हणजे जिथे येतं तिथेच मागायचं ना.
इथं नाही येत.
मग
ते
तर गाईज तिचा फेवरेट पिझ्झा आहे चिलीजावाला पनीर पंच. बघ कशी करतो म्हणून.
देत काय ना.
देत तर काय नाही, आणून देतो उद्या, उद्या खा.
पक्का. तू मागव ना मग डायरेक्ट झोमॅटोवरून. माझा मोबाईल घेऊन मागव झोमॅटोवरून. ते आपण जाऊन मागवू या झोमॅटोवरूनच मागव ना डायरेक्ट. काय नाटक करते नुसतं. डाळ भात खायला नको आणि नुसतं पिझ्झा आणि बर्गर आणि पाणीपुरी खायला पाहिजे चटपटीत. बघ कशी हसते बघा ती बघा.
जात नाही म्हणून तुला काहीतरी बोलली असते मी.
जाऊ दे. तर गाईज, <clears throat> आता ब्लॉग मी आताच संध्याकाळी चालू केला, कारण की सकाळी काय ही नव्हती आणि मला निघायची घाई होती कालसारखंच. तर आजच्या ब्लॉगमध्ये ही आहे आता आहे. आता बघूया किती दिवस राहते इथे परत आणि परत मम्मीकडे कधी जाते.
परत मग कुठे जाणार आहे मी?
कधी जाणार आहेस?
होळी झाल्यावर.
होळी झाल्यावर ना. जा बाबा जा, तुझे दिवस आहेत आता, नंतर तुला बघतो मी. हे असं आहे बघितलं. तर गाईस चला हिला जेवण घेऊ दे, मग नंतर मग भेटतो तुम्हाला मी.
जेवायला या ना सगळे.
हां जेवायला या सगळे. बोलो.
जेवायला या.
डाळ भात आणि काळ्या वाटाण्याची भाजी आहे.
पिझ्झा खायला नाही बोलव, पण डाळ भात खायला बोलवते.
पिझ्झा खायला नाही बोलणार, पण डाळ भात खायला बोलणार. हे भारी आहे. हां पिझ्झा खायला नाही बोलणार. <laughs> साली शहाणी. पिझ्झा खायला पिझ्झा, आणि तो पण चिलीचा पनीर पण पिझ्झा आहे ना, तो कधीच नाही सोडत ती. ती बरोबर खाते पहिला नंबर नाही. तर चला गाईस, मी वरती जेव्हा जाईन तेव्हा तुमच्याशी येतो बोलायला. तो पण हिला जरा हेल्प.
झोपायला जाऊ तेव्हा बोलू वरती.
हां तेव्हा बोलू. तर चला आता हिला जेवून घेऊ दे पहिले, मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळानंतर.
आज मालिश करशील ना पायाची?
काय तेल मालिश? तेल मालिश
तेल मालिश नाही, आज गुरुवार, आजच केस धुतले मी.
ठीक आहे, बघूया करूया.
पायाची मालिश करशील ना?
हां हां सगळं करून घे.
आता मी एवढं लांबून आले ना, तुझ्यासाठी आले मी.
लांबून काय लांबून, माझ्यासाठी आली.
हो.
हो
अरे शनिवारी येणार होती मी, तुम्हाला आत्ता बोलवलंय आज.
तर मग काय बोलवलं तर का बायको आहे गाईज बघा, बायकोला नाही बोलवणार तर दुसरं कोणाला बोलणार का? तू सांग मला.
अरे दुसरं कोणातरी बोलव, पण मी नाही आली असती.
गाईज गाईज कमेंटमध्ये सांगा, बायकोकडेच हक्काने आपण बोलू शकतो ना की तू ये घरी म्हणून लगेच, की दुसरं कोणाला सांगणार? तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
मला एक दिवस पण राहून नाही दिलं.
अरे मग मी माझ्या एजचं कोण आहे इथे? तूच ना आता. मग
काहीच भात खायला या.
तुला मम्मी काय तिकडे पिझ्झे बर्गर आणि पाच पकवानं देत होती ना.
तिथे तू नव्हतास ना ते त्रास द्यायला मला, चकचक करायला.
ठीक आहे, आता मी बोलणारच नाही जा. तर चला काय वरती गेल्यानंतर तुम्हाला भेटतो.
बघ
हिचं चालूच राहणार आहे, रोजचं चालू असतं हिचं, अशी रोज रडत असते ती. तर चला थोड्या वेळानंतर भेटतो तुम्हाला वरती.
तुझा हात सुटला.
तर काहीच आत्ता जस्ट वरती आलेलो आहे आणि आता झोपायची तयारी करतोय, कारण की खूपच लेट झाला, खूप म्हणजे खूपच जास्त लेट झाला. 12:30 झालेत आणि आता 12:30पर्यंत ब्लॉग एंड करायला राहिला आहे. आणि ते बायको खूप भडकली आहे बघा, हिचा चेहरा बघा कसं झाला आहे. 2 दिवस घरी 10:30 वाजता झोपणारी पोरगी आज 12:30 वाजता झोपते.
अरे 12:30ला झोपवतो आता, झोप झोप करतोय आता.
बघितलं मला मारते. हा झोप झोप बाबा.
2 दिवसाचं हे केलंच माझं,
मग 2 दिवस नव्हती ना हो, मिस करतो ना. तर गाईज
म्हणून मी मम्मीकडे जाते, मला आराम असतो इथे.
बघितलं, ही अशी मम्मीकडे जाते.
मला काय एवढं चांगलं.
कल तेरे को 10 बजे सुलाता हूँ, चल चॅलेंज.
चला तुमच्या समोर बोलतोय, बघूया बघूया.
हां उद्या हिला 10 वाजता झोपवतो की नाही बघा.
चल चल,
10 वाजता, 10 10:30 पर्यंत.
10:30 ना बघ.
हां ठीक आहे, चल गाईज उद्या हिला कन्फर्म मी 10:30पर्यंत झोपवतो की नाही बघा.
त्या लोकांना पण मी सांगते ना, त्याच्यामुळे झोप.
उद्या 10:30 वाजता आम्ही झोपणार आहे, कन्फर्म आहे. 10:30 वाजता ब्लॉग एंड होईल उद्या. उद्या तुम्हाला टायमिंग पण सांगेन किती वाजता झोपतोय म्हणून.
चल
तर हे असं रिॲक्शन हिचं बघा कसं झालं आहे ते.
बघायचंच आहे ना. त्या बघ आता किती वाजता झोपतोय. 10:30ला पिक्चरचं मम्मी बोलत होती.
आता पिक्चर 7 वाजता आल्यावर लगेच लावू ना, तर 2 तास संपेल.
बोल बघा तू बोल बच्चन का त्यांच्यासमोर. मला उद्या बघायचंच आहे, मला झोपायचंच किती वाजता झोपतोस, किती वाजता बघायचं.
बघितलंय, बोल बच्चन बोलते मग. मग एवढं करून पण नाही बायकांना काही नाही, खरंच बोलतो, जरा पण किंमत नाही, जरा पण.
डोंबल्याची किंमत 12:30 तुझी डोंबल्याची किंमत बघून लोकांना.
बघितला आता मी पण झोप जागाच आहे ना 12:30पर्यंत.
अरे भेंडी तेरे को तो आदत आहे,
भेंडी क्या भेंडी, भेंडी की भाजी खाणी है तेरे को, भेंडी भेंडी करते.
तुला सवय, तुला सवय आहे, मला नाही.
काय सवय.
मला नाही बोलत, प्लीज नाही यार, फोन ठेव आणि मला झोपू दे यार.
चला चला काही जातो मी, नाही तर ही मला मारेल असं वाटतंय मला आता थोड्या वेळाने.
असं ना बोलत.
<laughs> काय बायको, ए थांब थांब, तुला इथे काय लागलंय? हां थांब, हां सफेद सफेद होतं काहीतरी. तर काही जाऊया आता झोपायला जातो मी, आणि आता ही मला मारेल आता पकडून खरंच. हिला कपडे गाडी मारून होऊ दे 5-10 मिनटं, मग झोपायला जातो, कारण की नाही ही मला गेला आठवत. आता जस्ट आलो आहे आम्ही वरती, आता आजच आली.
कूलिंग होते पण थोडी उशीर आहे. गरम होत आहे थोडं, पण इतकं नाही. झालं का तुझं?
ठेव ना PRATHAMESH फोन आता.
काय ठेव?
झोपायचं PRATHAMESH, ठेव फोन आता.
हां, तर चला काही जातो आता मी. व्लॉग आता इथेच एंड करतो, कारण की नाही तर मनावर भडकेल. काहीतरी फेकून मारायच्या आधी मी जातो, नाही तर माझ्यावर काहीतरी फेकून मारलं असं वाटतंय. तेव्हा काहीतरी उचललं नाही फेकून मारायला. काहीतरी फेकून मारल्याशिवाय ती गप्प बसणार नाही.
PRATHAMESH ठेव ना यार.
चला मी जातो. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया उद्या सकाळी 10:30 वाजता. बाय तर बोल बाई सगळ्यांना.
12:30 बाय बोलायला लावतोय. बाय बाबा, झोपा तुम्ही पण, याला पण द्यायचं नंतर लागू नका तुम्ही लोक.
तर चला बाय, उद्या भेटूया.